आमची त्यांना विनंती <T2> राहील तरी हा विचार करावा की भारतीय जनता पार्टी म्हणजे त्यांनी यावं आपण शेवटी निर्णय त्यांना करा <laughs> नवनीत राणाईच्या उमेदवारीला मान्य एकनाथजी मान्य अजितदादा घटक पक्षाच्या अकरा सर्व महाराष्ट्राच्या नेतृत्वाने मान्यता दिली आहे भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे आता महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे मी सर्व घटक पक्षांना विनंती करणार आहे की नवनीत राणाजी यांच्या जे कमळचिन्ह आहे या कमळ चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं शेवटी महायुती ही मजबूतीची आहे या महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही त्यामुळं मला अपेक्षा आहे की थोडी मोठी नाराजी असतात जेव्हा नवीन उमेदवार असतं अपेक्षित त्या ठिकाणी आपल्याला असतं की आम्हाला उमेदवारी मिळावी आम्हाला उमेदवारी मिळावी तर शेवटी एकावेळी एकच व्यक्ती लढू शकतो त्यामुळं मला वाटतं की सर्वांचं समर्थन मिळेल भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता नवनीत राणाईच्या उमेदवारीशी नाराज नाही कारण भाजपा कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याचा निर्णय केला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समर्पित आहे आमचा कार्यकर्ता महाराष्ट्रात कुठल्याच सीटवर नाराज राहणार नाही काही थोडी मोठी नाराजी त्या त्या विधानसभेत त्या त्या लोकसभेत असतं पण एकदा पक्षाचा निर्णय झाला भाजपाचा कुठलाही कार्यकर्ता हा पक्षविरोधी विषयामध्ये जात नाही दिल्लीत देखील होती लवकरच महायुतीचे उमेदवार जाहीर होणार आहे चार पाच सीटवरच त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं काही प्रॉब्लेम नाही दहा मिनटाच्या बैठकीत सारं संपू शकतं इतकं क्लिअर आहे पण आमची चर्चा करून कुठली गोष्ट करायची हा निर्णय झाला आहे एकामेकाला विश्वासात घेऊन देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथजी तिघंही एकामेकाला विश्वासात घेऊन काम करत आहे एकामेकाशी चर्चा करून पुढं जात आहे एक एक सीटवर अभ्यास करत आहे त्यामुळं आम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकण्याची तयारी करतो आहे पंचेचाळीस प्लसची तयारी करतो आहे त्यामुळं आमचा आत्मविश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल आम्हाला घमंड नाही आहे पण जनतेवर विश्वास आहे मोदीजींची गॅरंटी आहे विकसित भारताचा संकल्प आहे त्यामुळे आम्हाला मतदान होईल वाशिम राहिले तर उमेदवारी जाहीर झाली मला वाटतं एकनाथ शिंदेजी लवकरच तिथला निर्णय घेतील शिवसेनेकडे ती सीट असल्यामुळं एकनाथजी निर्णय घेतील आणि चांगला निर्णय घेतील नाही अभिजित अडसूडजी काही बोलले असेल तरी माननीय आनंदरावजी मी स्वतः अमितभाईला भेटलेलो आहे आणि अमित भाई एकनाथजी देवेंद्रजी आम्ही सर्वांनी शेवटी त्यांचीही अपेक्षा आहे त्यांचाही सन्मान आहे आणि आनंदराव अडसूडांचा सन्मान राखणे ही एकनाथजी आमची सर्वांची जबाबदारी आहे त्यामुळं सन्मानपूर्वक आनंदराव अडसूडजींना त्या ठिकाणी आमचं केंद्रीय आणि राज्याचे नेतृत्व त्यांचा मान सन्मान त्यांची उंची राखेल असा मला विश्वास आहे आणि त्यामुळं थोडं काही बोलले असतील तर मला वाटतं तेही निर्णय करतील ज्या काही वेळेपर्यंत विरोध राहील शेवटी जेव्हा अंतिम होतं तेव्हा शेवटी निर्णय होतो विकसित भारताचा निर्णय होता मोदींच्या गॅरंटीचा शेवटी मतदान कशा करता पाहिजे आहे पुणे करता मतदान नाही है तो मतदान हे कल्याणकर्ता राष्ट्र है.